गटाचे आमदार Deepak Kesarkar यांनी आता मंत्रिपदाबाबत आपली मनातली जी खदखद होती ती आता थेट बोलून दाखवली आहे. मला मंत्रिपद मिळू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले असा आरोप त्यांचा आहे. केंद्रातील नेत्यांसोबत चांगले संबंध आहे, त्यामुळे मंत्र्यांपेक्षाही मोठ्या पदावर जाईन हा विश्वास केसरकरांनी व्यक्त केलाय. त्यामुळे Deepak Kesarkar यांचा रोख नेमका कुणाकडे याची चर्चा सध्या संपूर्ण राजकारणामध्ये सुरू झाली असल्याचं आपण बघतोय. Deepak Kesarkar यांनी अखेर आता आपली खदखद बोलून दाखवली असल्याचं आपण बघतोय. केंद्रातील नेत्यांसोबत चांगले संबंध असल्याचंही ते म्हणाले.
मला मंत्रिपद मिळू नये म्हणून त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.